Audio Jungle.
ठाणेदार चव्हाण यांची उल्लेखनीय कामगिरी. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज. वाशिम जिल्ह्यातील रिसोड पोलिसांनी पुन्हा एकदा वेगवान आणि उल्लेखनीय कामगिरी करत अवघ्या दोन तासांत हळद दुकान चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीतील चार अडत दुकाने फोडून चांदीचे शिक्के आणि रोख रक्कम लंपास करण्यात आली होती. फिर्यादी किसान धनराज अग्रवाल यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डीपी पथकाने तांत्रिक तपास सुरू केला आणि अवघ्या दोन तासांत हिंगोली जिल्ह्यातील वाढोणा येथून ज्ञानेश्वर भीमा पवार या आरोपीला ताब्यात घेतले. त्याचे दोन साथीदार फरार असून पोलिसांचा त्यांचा शोध सुरू आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड आणि ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. या वेगवान तपासामुळे ठाणेदार चव्हाण आणि त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी वाशिमवरून जिल्हा प्रतिनिधी.
Audio Jungle.